आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने मी रमेश भामाबाई नानासाहेब बोरनारे 112 वैजापूर गंगापूर विधानसभेच्या सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी, जय शिवराय, जय भीम.
श्री संतोष बांगर, श्री चंद्रकांत पाटील, श्री रईस शेख.
मी राजेश कलावती उदयसिंग पाडवी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना स्मरण करून शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने मी संतोष वच्छलाबाई लक्ष्मणराव बांगर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमिता व एकात्मता उन्नीत राखीन आणि आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रईस शेख, श्री विश्वनाथ भोईर.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना यांना वंदन करून मी चंद्रकांत शकुंतला निंबाजी पाटील 20 विधानसभा मुक्ताईनगर मतदारसंघाचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताचे सार्वभौमत्व व एकात्म उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य म्हणून मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
विश्वनाथ भोईर.
रईस.
ते हँडिकॅप आहेत त्यांना घ्या ना. तो नाही, तो गुजराती आहे तो. ताईने नाव मगाशी सांगितलं. हा पराग शहा. काय चेअर आहे ना त्याची, हात दाखवतोय. मी
मी विश्वनाथ चंद्रभागा आत्माराम भोईर, कल्याण पश्चिम 138 विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
पराग शहा
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
झालं ना?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पराग शहा.
श्री रईस शेख, श्री पराग शहा.
यात हॅलो,
केले आहेत
अरे मामा,
वाद घालू नका, मी देतो तुम्हाला, पण वाद घालू नका. मी देतो तुम्हाला, वाद घालू नका. माझी एक विनंती आहे, उद्याचा दिवस आहे ना, उद्या घेऊया ना आपण शपथा. हा, माझी तुम्हाला विनंती होती, तुमच्या अर्जंट उद्या तुम्ही नसाल तर एक पत्र तरी तुम्ही दिलं पाहिजे. मला एखादं पत्र तुम्ही दिलं असतं तरी तुमचं नाव मी अनाऊन्स केलं असतं. मी का अंतर्ज्ञानी आहे का?
अध्यक्ष महोदय,
तुम्ही पत्र दिलं पाहिजे होतं दादा, तुम्ही अनुभवी आहात.
सगळ्यांच्या चिठ्ठ्या आहेत सगळ्यांच्या चिठ्ठ्या आहेत.
कॉल आउट करा.
मी मी
मी रईस झैनब कासम शेख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारा स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
उगाच मी शिव्या खातोय दादा, मी शिव्या खातोय. ते एक दोघे जण उडवून टाका, जाऊ दे, मरू दे.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
कोण आहेत त्यांचं नाव लहामटे आणि
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.
हे भाऊ, हे राजा,
श्री लहामटे आणि श्री लांडे. श्री पराग शहा, श्री लहामटे, श्री दिलीप लांडे.
ये बाबा या.
हिंदी.
मी
मैं पराग इंदिरा किशोर शाह, जो विधानसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूँगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूँगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ उसके कर्तव्य को श्रद्धापूर्वक निर्वहन करूँगा।
धन्यवाद, धन्यवाद.
डॉक्टर किरण लहामटे, श्री दिलीप लांडे.
सही घ्या ना, सही घ्या, तिथे जाऊन सही घ्या. बघा तिथे थांब, सही कर.
मामा एकच मिनिट.
दादा हा घ्या, दोन घ्या. हा चालेल. काय नाव त्यांचं?
Thank you sir, all the best.
Dilip, Dilip
sir.
घे घे, सही घे. दिलीप, दिलीप.
श्री दिलीप लांडे.
मी
महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून मी दिलीप कलावती भाऊसाहेब लांडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने आई मांढरदेवची काळूबाई यांना साक्ष ठेवून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याने स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
बसून वाचू शकतो.
भारताची सार्वभौमिता व एकात्म उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ते काय एकच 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 एकच. ए या, ए बा
अवताडे ना, श्री समाधान अवताडे.
ये ये लवकर.
मी समाधान पार्वती महादेव अवताडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वरसाक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. रविवारी दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल. सदर दिवसाच्या कामकाजाचा क्रम संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. सॉरी.